एकांकिका आपली अ, नंबरात येते किंवा असं सांगितलं जातं की हां, अ, याची बेस्ट एकांकिका ही होती किंवा बेस्ट ॲक्टर किंवा असं कोणतंही पारितोषिक मिळतं. तेव्हा काय भावना असते? अनएक्सपेक्टेडली येतं नाव.
एक अनुभव सांगतो चांगला.
हां.
पनवेलला जे कॉम्पिटिशनचं नाव घेतलं चालेल, एक स्पर्धेचं चांगलं पॉझिटिव्ह आहे.
हां. हो, हो, हो.
पनवेलला एक कॉम्पिटिशन होते अटल करंडक, तर तिथे दोन हजार अठराला मादी एकांकिका पहिला प्रयोग होता बहुतेक, दुसरा प्रयोग होता त्याचा, तिथले प्रयोग केला.
हं.
आणि ब आमचे कॉलेज किंवा संस्थेचं जरी नाव असलं तरी पण खर्च आम्हालाच करावा लागतो. इथं कसं मुंबईत तुम्हाला कॉलेज वगैरे खर्च देतं त्याची, मग एकांका सेट करणं दिग्दर्शकाला पैसे देत, तसं आम्हाला आम्हीच करतो ते, आम्हाला कॉलेज वगैरे देत नाही.
हं. बरोबर. बजेट दिलं जातं. हो.
एखादा अपवाद एखादं कॉलेज देतं, पण शक्यतो तर आम्ही आमचा खर्च करतो, जे तो टीम मेंबर टीम लीडर. तिथे एकांकिका सादर केली तर तिथे आमच्याकडे इनमिन जाणं येणं म्हणजे काउंटिंग केलेलं असते, पैसे येण्या जाण्याचे इतका खर्च लागणार टेम्पो ट्रॅव्हलरला, इतक्या मुलांचा खर्च, म्हणजे वीस बावीस पंचवीस हजार रुपये आम्ही बाजूला काढून ठेवलेले असतात.
हं, हं.
तर पण तिथे येण्याचं दहा हजार रुपये कॅश होते माझ्याकडे, ग्रीन रूममधून ते पैसे चोरी गेले अटल करंडकच्या वेळेस, आणि पैसे शिल्लक नव्हते राहिले.
अरे बापरे! हां.
आणि एकांकिका त्याच्या अगोदर एका कॉम्पिटिशनमध्ये मादीचा प्रयोग झाला, पण तिथे काही प्राईज वगैरे दिले नाही. तिथले काही परीक्षकांचं म्हणणं आलं की हे काय आम्ही केलेलं आहे अशा पद्धतीने, म्हणून त्यांनी प्राईज वगैरे दिले नाही.
हं.
तर मग आता अपेक्षा होती की दहा हजार रुपये आपल्याला खाण्यापिण्यासाठी पण पैसे नाहीत जाताना वापस औरंगाबादला, तर मग आता काय करायचं?
हं. जाताना. हो.
तर मग आम्ही वाट बघत होतो की प एवढे तरी प्राईज भेटावं की आमच्या हां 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 म्हणजे खाण्याचं तरी भागेल निदान.
हां. की ते जाण्यापुरती तरी तुमचं तुमचं भागेल.
तर मग आम्ही कॉम्पिटिशनमध्ये बसलो आणि खूप टफ टफ एकांका झाल्या तिथे. ओपन कॉम्पिटिशन होतं म्हणून चांगल्या चांगल्या एकांका येतात पनवेलला.
हो.
तर एकांका झाले तर आम्हाला उत्तेजनार्थपासून प्राईज सुरू झालं की एक उत्तेजनार्थ त्याला तीनशे रुपये होते, परत एक थर्ड प्राईज आलं त्याला काहीतरी पाचशे का सातशे रुपये होते. असे तसे करून ते आम्हाला उत्तेजनार्थ थर्ड प्राईज असं भेटून भेटत वैयक्तिक त्याचे काहीतरी तीन चार हजार रुपये जमा झाले होते, जे की आमचं जेवण भागू शकत होतं व्यवस्थित.
हं. वैयक्तिक ओके.
तर आम्ही समाधानी होतो, म्हणलं आता काही नाही भेटलं तरी चला म्हणून.
हं.
आणि ते परीक्षक खूप हुशार होते तिथले. त्यांनी काय केलं, ज्यांना एकांकिकाचं दिग्दर्शन फर्स्ट दिलं त्यांची एकांकाच नंबरात नाही काढली, हा, आणि ज्यांचं सेकंड दिलं त्यांना कुठेतरी उत्तेजनार्थ वगैरे सांघिक एकांका काढली.
अच्छा.
तर आम्हाला दिलं होतं उत्तेजनार्थ का थर्ड काहीतरी दिग्दर्शनाचं, पण म्हणलं आपण तर कुठे दूर दूरपर्यंत नाही आहेत म्हणे यांच्या. तर आम्ही ते प्राईज घेऊन निघालो होतो, दरवाजापर्यंत गेलोत आणि तिथे अनाऊन्स केलं की फर्स्ट एकांका कोणती असेल.
हं. हं.
ज्यांच्या ज्यांच्या अपेक्षा होत्या त्यांना तर थर्ड उत्तेजनार्थ दिलं होतं, सेकंड दिली होती, ज्यांची बेस्ट फर्स्ट एकांक येईल अशी. पण अचानक त्यांनी मादी नाव घेतलं तर तिथलं प्र हां हो, आणि तिथलं प्राईज होतं एक लाख रुपये.
मग फिल्मी स्टाईल झाली सगळी एकदम मूव्हीचा क्लायमॅक्स. अरे वाह!
तर तेव्हा एक गोष्ट कळाली की रंगभूमी जितकं घेते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने देते तुम्हाला.
जास्त ते.
ते एक क्लिक झालं होतं तिथे.